मी वैयक्तिक त्यांच्याकडे स्पर्धात्मक म्हणून पाहत नाही. ही विचारांची लढाई आहे. माझा पक्ष भाजप पक्ष आहे, देशात नाही जगात सगळ्यात मोठा पक्ष आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल, काल परवाच्या नगरपालिकेच्या निवडणुका घ्या, महानगरपालिकेच्या घ्या, या निवडणुकामध्ये भाजपला मिळालेलं अभूतपूर्व यश हे सांगतं की भाजपेनं तळागाळातेपर्यंत लोकांचा विकास केला. विरोधी कोण आहे काही आपल्याला घेणं देणं नाही. आपल्याला विषय आपला काय आहे तर आपला पक्ष लोकांच्यापर्यंत पोचवणं, आपले विचार, आपल्या पक्षाचे विचार पोचवणं. माझ्यासाठी माझ्या लाडक्या बहिणी सुमारे पाचशे लाडक्या बहिणी, पाचशे ते सहाशे लाडक्या बहिणी माझं तिकीट मागायला आमदार मनोजदादांच्या घरी गेल्या होत्या, नामदार शिवेंद्र महाराजांच्या घरी गेल्या होत्या, खासदार उदयन महाराजांच्याकडे गेल्या होत्या. आणि ती मोठी संपत्ती आहे. मला लाडक्या बहिणीचं खूप मोठं प्रेम आहे.
नमस्कार, मी विजय घोरपडे, डिजिटल प्रभातसाठी नागठाणे येथून.
नमस्कार,
आज आपण सातारा जिल्हा परिषदेच्या नागठाणे गटाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अजित साळुंखे सर. सर नमस्ते.
नमस्ते.
मला एक सांगा की आपण जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून उभे आहात, तर आपला निवडून आल्यानंतर विकासाचा अजेंडा काय राहील?
बरोबर. नागठाणे गटासाठी खरं तर माझा विकासाचा अजेंडा तीन स्तंभावर आहे. पाणी, रस्ते, यातनं शेतकऱ्यांना आवश्यक तेवढं पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे, त्यासाठी वीज पाहिजे. आठ तासाची जी वीज आहे ती बारा तास कशी मिळेल यासाठी माझा प्रयत्न राहील. आरोग्याची सुविधा, आरोग्याच्या सुविधेमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे त्याचं सक्षमीकरण झालं पाहिजे. तिथं चोवीस तास डॉक्टर कसे उपलब्ध होतील या दृष्टीनं प्रयत्नशील राहणार आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे पाणी हा जो विषय आहे, उरमोडी धरण स्वर्गीय अभयसिंह महाराजांच्या नेतृत्वाखाली ते बांधलं गेलं आणि त्या धरणाचा फायदा आज लाखो किलोमीटर अंतरावर म्हणजे कोयना सांगलीपर्यंत हे पाणी लाखो हेक्टर क्षेत्र त्या पाण्यामुळे भिजतं आणि त्यातलाच काय भाग माझ्या सा सातारा तालुक्यातल्या नागठाणे गटात आहे. काल परवा गणेशवाडीची उपसा सिंचन योजना, काशी समर्थगावची योजना मनोजदादांच्या माध्यमातून मंजूर झाली आणि ह्या योजना कशा कार्यान्वित होतील, जास्तीत जास्त क्षेत्र कसं ओलितात येईल या दृष्टीनं मला पाणी आणि शेतीवर काम करायचं आहे.
आणि तो काहीतरी पूल पण महाराजांनी मंजूर केला आहे.
आत्ता कालच्या परवाच म्हणजे गेल्या आठवड्यात महाराजांनी कोपार्डे ते काशी कोपार्डे हा एक पूल मंजूर केला आहे. शिवाय माझगावला मनोजदादांनी माझगाव पा पूल एक मंजूर केला आहे. त्याचं काम मार्च महिन्यापासून चालूसुद्धा होईल, त्याच्या निविदासुद्धा निघालेत. म्हणजे ही विकासाची कामं माझ्या डोळ्यासमोर आहेत. दुसरं मी तुम्हाला सांगेन की आरोग्य, खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आरोग्याची आहे. कारण आरोग्य चांगलं असेल तर बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. घरात प्रत्येक घरात एक तरी माणूस कशानं तरी आजारी आहे, त्याला मोफत उपचार मिळण्याच्या दृष्टीने माझे प्रयत्नशील राहतील. कारण महागडी औषध आहेत, त्यांचा खर्च जो आहे तो खूप होतो. पण मा माझ्या माझी कल्पना अशी आहे की पी एस सी केंद्रातून आरोग्यसेविकांच्या मार्फत या रुग्णांची माहिती घेऊन त्यांना मोफत औषधोपचार कसे करता येतील या दृष्टीनं आपला प्रयत्न आहे. काय शिक्षण, खेडेगावातला मुलगा शिक्षणानिमित्त शहरात जातो, शहरात गेल्यानंतर शहर आणि खेड्याचं त्याचं नातं तुटतं, ते तुटू नये म्हणून जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत ते डिजिटल बनवायचे आहेत, स्मार्ट बनवायचे आहेत. तिथं ए आयसारखं शिक्षण मराठीतनं सुद्धा आता चालू झालं ते पण आपल्याला द्यायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथला जो स्टाफ आहे, तिथले जे शिक्षक आहेत यांना अशैक्षणिक कामापासून जरा थोडंसं दूर करायचे, तर ते त्या मुलांना वेळ देऊ शकतील आणि मुलांचा शैक्षणिक दर्जा सुधारायचा. या तीन स्तंभावर मला काम करायचे.
म्हणजे एकूणच विकासाच्या दृष्टीनं तुमचा अजेंडा आणि दृष्टी दूरदृष्टी चांगली दिसते.
नाही, दूरदृष्टी म्हणण्यापेक्षा मी माझं एक विजन आहे की नागठाणे गटामधला प्रत्येक गाव, प्रत्येक स्मार्ट विलेज झालं पाहिजे, स्मार्ट शाळा झाली पाहिजे आणि प्रत्येक तिथला विद्यार्थी किंवा तळागाळातला आमचा शेतकरीसुद्धा स्मार्ट बनला पाहिजे. स्मार्ट याचा अर्थ असा नव्हे की तो देखणा असावा असं नाही, तर त्यानं कार्यकौशल्य, युवकांसाठी एखादा स्वयंरोजगार असेल, शेतकऱ्यांसाठी एखादं प्रशिक्षण केंद्र असेल, नवनवीन माहिती के शेतकऱ्यांची माहिती आपल्याला देता येईल, अशी काहीतरी योजना या भागात आपल्याला राबवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचे.
आता मला सांगा, निवडणुकीच्या रिंगणात साधारणपणे काही अपक्ष, काही इतर पक्षांच्या चिन्हावर उमेदवार लढवत आहेत, तर ते तुम्हाला आव्हान किंवा त्यांच्याकडे तुम्ही आव्हान म्हणून पाहत असताना त्यांच्याविषयी तुमची रणनीती काय असणार आहे साधारणपणे?
नाही, यात मी वैयक्तिक त्यांच्याकडे स्पर्धात्मक म्हणून पाहत नाही. ही विचारांची लढाई आहे. माझा पक्ष भाजप पक्ष आहे, देशात नाही जगात सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि या पक्षाचं नेतृत्वच न माननीय नरेंद्र मोदी करतायत, अमित शाह आहेत आणि त्यांच्या माध्यमातून केंद्राच्या योजना महाराष्ट्रात भरभरून येत आहेत. महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेब मोठ्या ताकदीनं हे करतायत आणि हे करत असताना लोकांच्यापर्यंत बी जे पीच्या बी जे पी पक्षाच्या नाहीत तर शासनाच्या योजना कशा जास्तीत जास्त पोचवता येतील या दृष्टीनं त्यांचे विचार. कारण तुम्ही पाहिलं असेल, काल परवाच्या नगरपालिकेच्या निवडणुका घ्या, महानगरपालिकेच्या घ्या, या निवडणुकामध्ये भाजपला मिळालेलं अभूतपूर्व यश हे सांगतं की भाजपेनं तळागाळातेपर्यंत लोकांचा विकास केला आहे आणि तीच विकासाची गंगा आपल्यापर्यंत लोकांच्यापर्यंत पोचवायची. विरोधी कोण आहे काही आपल्याला घेणं देणं नाही, आपल्याला विषय आपला काय आहे तर आपला पक्ष लोकांच्यापर्यंत पोचवणं, आपले विचार, आपल्या पक्षाचे विचार पोचवणं.
आता तुम्ही साधारणपणे सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून प्रचाराला जोर लागला आहे.
हो.
तुम्ही आता या मतदारसंघात बऱ्याच गावातनी फिरताय, पदयात्रा निघतायत, सभा निघतायत किंवा काय होते, तर तुम्हाला मतदारांचा, तरुणांचा कल नेमका कोणाकडे वाटतोय काय?
प्रतिसाद म्हणाल तर खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण मी ज्या ज्या गावांना भेटी दिल्या त्या त्या गावातल्या महिला असतील, तरुण असतील, आबालवृद्ध असतील, हे अजित सर या नावाला ओळखतात. अजित सरांनी पूर्वी केलेलं काम आहे सामाजिक काम, लोकांना मदत करणं, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणं, याची मला पोचपावती आता या निवडणुकीच्या माध्यमातून मिळते. लोक भरभरून प्रतिसाद देत आहेत. आपल्या भागात असा एक कार्यकर्ता आहे की जो कार्यकर्ता आपल्याला चोवीस बाय सात उपलब्ध होईल ही त्यांना खात्री आहे. त्यामुळं ती माणसं, तो मतदार, मी मतदाराकडे मतदार म्हणून बघतच नाही, मी माझ्या कुटुंबातली माणसं म्हणून बघतो. जसं आपण आपल्या कुटुंबातल्या माणसाकडे लक्ष देतो, हे काय नाही, ह्याला काय त्रास आहे, ह्याला कुठं गरज आहे, ह्याला कुठं मदत करायची आहे किंवा ह्याच्याकडून काय आपल्याला मदत घ्यायची आहे का, अशा दृष्टीनं पाहतो. मी मतदार म्हणून माझ्या गटातल्या लोकांच्याकडे बघतच नाही, माझं कुटुंब आहे आता.
आता मला थोडक्यात सांगा, ह्या लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला ह्या प्रचारादरम्यान काय फरक दिसून येतोय का?
लाडकी प्रचंड महिला उत्स्फूर्तपणे बाहेर पडतायत. तुम्हाला सांगायचं म्हणजे मला माझ्यासाठी माझ्या लाडक्या बहिणी सुमारे पाचशे लाडक्या बहिणी, पाचशे ते सातशे लाडक्या बहिणी माझं तिकीट मागायला आमदार मनोजदादांच्या घरी गेल्या होत्या, नामदार शिवेंद्र महाराजांच्या घरी गेल्या होत्या, खासदार उदयन महाराजांच्याकडे गेल्या होत्या. आणि ती मोठी संपत्ती आहे. मला लाडक्या बहिणीचं खूप मोठं प्रेम आहे माझ्यावर.
म्हणजे एकंदर प्रचारात आता लाडक्या बहिणीच पुढं आहेत असं तुम्हाला म्हणायचंच आहे थोडक्यात.
हो हो लाडक्या बहिणी आहेत, कारण घरामधली प्रत्येक स्त्री, माता भगिनी ही घर चालवते आणि ती घर चालवत असताना तिला बारीक सारीक गोष्टी माहीत असतात. त्या गोष्टी या बहिणीने माझ्या आणि माता भगिनीने उचललेल्या आहेत. त्याला माहीत आहे की आपला लाडका भाऊ शंभर टक्के आपल्याला मदत करणार, आपला लाडका मुलगा आपल्याला मदत करणार.
करणारच आहे. आता एक सांगा, तुम्ही मगाशी उल्लेख केलाच तसा की हे बाबा महाराज असतील, खासदार साहेब असतील, आमदार मनोज घोरपडे असतील, यांच्या माध्यमातून तुम्हाला निवडून आल्यानंतर कोणत्या प्रकारे तुम्हाला विकास कामांसाठी मदत होणार आहे त्यांची?
आमदार, खासदार, मंत्री यांचं मार्गदर्शन तर आपल्याला लाभणारच आहे, कारण सत्ताच बी जे पीची आहे आणि बी जे पीच्या शिवाय आपला भागाचा, सर्वसामान्य जनतेचा विकास होऊ शकत नाही. कारण बी जे पीचं धोरण काय आहे की समाज धोरण आहे, राष्ट्र पहिलं.
हां,
त्यामुळं त्यांच्याकडे विजन आहे आणि ते विजन आपल्या लोकांच्यापर्यंत पोचवायचे आहे. त्यामुळे ह्या तिन्ही मंडळींचा म्हणजे आमदार मनोजदादांचा तर खूप मोठा उपयोग होणार आहे, कारण कराड उत्तरचे ते स्थानिक आमदार आहेत, पाणीदार आमदार आहेत, जनतेत मिसळणारा आमदार आहे, सर्वसामान्याचं नेतृत्व आहे. नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे की जे छत्रपतींचे वंशज आहेत, की जे महाराष्ट्राचे दोन नंबरचे कॅबिनेट मंत्री म्हणून बघितलं जातं, त्यांच्यामार्फत सार्वजनिक बांधकामामार्फत मला रस्ते विकास करता येणार आहे, भागात माझ्या रस्त्याचं जाळं विणता येणार आहे की जो या प पूर्वी झाला नाही, त्यांचं मार्गदर्शन मिळेल.
मंत्री आहेत.
खासदार उदयन महाराजांच्याकडे विजन आहे सर, आणि ते विजन असं आहे की लोकांच्यापर्यंत तंत्रज्ञानी शिक्षण कसं देता येईल, युवकाला कशी चालना देता येईल, हे उदयन महाराजांच्याकडं खूप मोठ्या प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला त्या माध्यमातून मिळेल, केंद्राचा निधी मिळेल, अशा दृष्टीनं मी त्यांच्याकडे पाहतो.
आता तुमचा मूळ पिंड शिक्षकाचा आहे, तो सगळ्यांना माहीतच आहे.
हो,
त्या माध्यमातून तुम्ही कामं करताच, काम चालूच असते. आता मला एक असं म्हणायचं आहे, म्हणजे थोडक्यात तुमच्यावर जेवढं जनतेचं प्रेम आहे किंवा मतदारांचं, तेवढंच नेत्यांच्यावर प्रेम पण आहे, निष्ठा पण आहे.
शंभर टक्के.
एकंदरीत हे आता तुमच्या बोलण्यातून दिसून येते. आता मला एक सांगा, आता जे काय विरोधी उमेदवार आहेत ते आपल्या तुम्ही बोलला किंवा सगळ्यांना माहीतच आहे बाबा, खासदार साहेब असतील किंवा हे बाकी सगळे आमदार मंत्री असतील, अपक्ष असूनसुद्धा त्यांचे फोटो वापरतायत किंवा जनतेत काही गैरसमज पसरवायचा प्रयत्न करतायत, तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता आणि त्याला काय तुम्ही प्रतिबंध करताय त्या गोष्टीचा?
मी पक्षाचा ना उमेदवार आहे, त्यामुळं अपक्षाने काय करावं त्यांच्याकडं त्या गोष्टीकडे दुर्लक्षच केलं पाहिजे आपण. कारण त्यांनी काय करावं ह्यापेक्षा मी माझ्या पक्षामार्फत मी माझा उमेदवार सक्षम कसा आहे हे जनतेला दाखवून देईन. त्यांनी फोटो लावू द्या, अन्य काही गोष्टी करू द्या, काही फरक पडत नाही. पक्ष हा कामाचा माणसाला आणि जनता ह्या कामाच्या माणसाला निवडून देते. आपलं आपण बोलत नाही, आपलं काम बोललं पाहिजे.
बरं.
आपण आपली पक्षावरची निष्ठा कळली पाहिजे. आणि फोटो लावले म्हणजे निष्ठा होती असं नाही, तर ती निष्ठा तिथल्या फोटोत नको, ही तर हृदयापासून निष्ठा असली पाहिजे. हृदयात ते फोटो असते, जनतेच्या हृदयात ह्या तिघांचे फोटो आहेत आणि जनतेच्या हृदयात ह्या तिघांनी केलेली काम आहेत. मी एक कार्यकर्ता आहे साधा, त्यामुळं माझी ओळख एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून जनतेत असली पाहिजे.
एक आता शेवटच विचारतो आपण, आता एवढं एक उद्यापर्यंत तुम्हाला आजचा शेवटचा दिवस आहे, उद्या एक शेवटचा दिवस राहिला आहे, एकंदरीत तुम्हाला विजयाची खात्री शंभर टक्के आहे?
हो, शंभर टक्के.
तर त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो.
शंभर टक्के खात्री कशाबद्दल आहे सांगतो, कारण मी उमेदवार नाही, प्रत्येक मतदार हा उमेदवार म्हणून माझ्यासाठी झटतोय आणि तो जिंकणार आहे.
बरं.
मी जिंकणार नाही, तो मतदार जिंकणार आहे. त्यामुळं मला मतदार जिंकलेल्याचा आनंद मिळणार आहे, बी जे पी पक्ष वाढवल्याचा आनंद मिळणार आहे. आणि सगळ्यात मोठी आपली संपत्ती आहे, आपण कुठल्याही स्वार्थी भावनेनं कुठल्याही मनात किंतु ठेवून ही निवडणूक लढवत नाही. आपण पक्षानं दिलेली जबाबदारी, नेत्यांनी टाकलेला विश्वास आणि जनतेतनं मिळालेलं पाठबळ या जोरावर आपण ही निवडणूक लढवतोय. माझा मतदारच ही निवडणूक लढवतोय, त्यामुळे मला फार टेन्शन नाही जिंकण्याचं. त्यांनी गुलाल मला पहिल्याच दिवशी लावला आहे, ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशी. त्यामुळं मी जनतेचा सेवक आहे आणि जनतेची सेवा करायला मला खूप आनंद आहे. जसं मी शिक्षक म्हणून माझ्या विद्यार्थ्यांची सेवा करत होतो, माझ्या शाळेची सेवा करतो, तशी मला आता समाजातल्या लोकांची सेवा करण्याची संधी हेच मतदार देणार आहेत की ज्या स्वतःच उभे आहेत.
शेवटी मी तुम्हाला आता ह्या झालेल्या सर्व चर्चेत अंती तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद.